आईने आणलेला ड्रेस घातला आहे मी आज. आई म्हणत होत्या घाल म्हणून. जे ड्रेस कम स्वेटर आहे ते. गरमी होती, चांगलंच घातलं तर. चलो. आणि राघवला पण घातलाय महाकालचं शर्ट, पण राघव गेला त्याच्या पप्पांसोबत बाहेर. चला आपण खालच्या घराला कलर देणार आहे, आपण बघूया. सध्या त्यांचं भिंत घासणं सुरू आहे. हे घ्या. आणि इकडं सुरू आहे पाऊस, बारीक बारीक पाऊस सुरू आहे. आणि हे बघा राघव इकडे बघ. राघवने आईने आणले होतं त्याला उज्जैनवरून महाकालचं शर्ट, तो घातलं ते घातलंय त्याने. आणि इकडं तर आजचं वातावरण असं झालंय, पाऊस चालू आहे, काही ऊन पडेल वाटत नाही. चला आता आपण वरती जाऊन जेवण करूया. चलो पुन्हा ह्याला कलर दिल्याच्या नंतर मी दाखवेल तुम्हाला. अशी कसा झाला प्रवास मग सांगा? छान झाला ना? काय दुखणं वगैरे नाही ना आलं? चला आपण आजीला भेटूया. आई मला एकदा जाऊ दे.
तिकडं तर लगे असं जागजागी पोलीस.
हम्म.
आजी चांगला झाला ना प्रवास?
हो, चांगलं झालं.
आमच्या आजी बघा इतकं वय झालंय तरी पण आमच्या आजी वैष्णोदेवी अमरनाथ सगळे देव करून आल्यात.
मग ते केदारनाथ आवडला आहे का अमरनाथ चांगलं होतं? कोणतं सोपं वाटलं?
का- अमरनाथावर तर मी गेलेच नाही, पण ह्या गेल्या, ह्या म्हणत्या केदारनाथावर अमरनाथ सोपा आहे.
हा, सोपं आहे.
कारण बर्फ नाही.
केदारनाथ अवघड वाटला.
केदारनाथ अवघड.
फक्त त्या केदारनाथला एवढं म, पोलीस आणि ते नसतील, अमरनाथ एवढे.
हा, इकडे एवढं रक्षण नाही, इकडं लयच हो.
हम्म.
आई इकडे बघा, हाय करा आई एकदा, एकदा हाय करा आई.
ते तिथं ते पाकिस्तान जवळ आहे ना तिथून पाकिस्तानची बाउंड्री, त्याच्यामुळं तिथं जरा आतंकवादी हमले जास्त
हो ना.
हां हाय.
करतात ते लोक.
इथं झाली माझी खीर तयार. आता उकळी आली की घट्ट होईल. मी भात शिजवून बनवते, कोणी तांदूळ भाज तांदूळ भाजून मग बनवतात, पण आमच्या घरी अशी आवडते आणि छान बनते ही अशी, म्हणून मग मी अशी बनवलेली आहे. तयार आहे आपली. मस्त असा कलर आलाय, छान घट्ट झाली, असं चॉकलेटी रंग आलाय. त्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि याच्यामध्ये ही फिक्की काढलेली आहे, कारण मावशी आईन काकांना शुगर आहे, त्याच्यामुळे इथे फिक्की काढून ठेवलेली आहे त्यांना. आणि आता मी इथं राघवसाठी मसूरची डाळ भिजत घातली होती दुपारी, त्याची भाजी बनवून घेते आता. आणि पुऱ्या लाटून दिल्यात, इथं मसूरची भाजी बनवली, फिक्की काढून घ्यायची राघवला आणि मग त्याच्यानंतर तिखट टाकायचे. ह्या बनवल्यात मी इकडे पुऱ्या.
फेकावर फेकावर ए हो. इकडे फेकावर
हो हो हो.
फेकावर.
Friends, good morning, welcome back to our new vlog. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज आम्ही शेगावला जाण्यासाठी निघालो आणि मला आहे उपवास, तर मग म्हटलं साबुदाणा करून घेऊन जावं, गाडीमध्ये खाता येईल म्हणून मी आता साबुदाणा बनवून घेते. राघव त्याचे पप्पा तिकडे गाडी काढायला गेलेले आहेत. चला मग आपण साबुदाणा करूया आणि मग भेटू सगळ्यांना आल्यावर. राघवचे पप्पा राघवनी तयार झालेले आहेत. राघवनी किती सुंदर ड्रेस घातलाय. हो घेते घेते बाळाला घेते मी. हा इकडे बाबा आले. झालंय आमचं, निघालो होतो आम्ही. आई पप्पा येत आहेत. कसं वातावरण झालेलं, खूप आभाळ आले, पाऊस येण्याची शक्यता आहे. चला आई, आमचं आईचं आवरायचं राहिलंय. चला मी याच्यात घेतली उसळ बनवून, छत्री घेतली पाऊस आला तर. चला आता आपण जाऊ.
हे राहू दे तुमचं.
आले आई पप्पा राघव. चलो. <laughs>
म्हणजे सरकारी असते ना.
पाऊस सुरू झालेला आहे इकडे. अजून आम्ही अर्ध्यापर्यंत रस्त्यात पोहोचलो.
हा.
आई झोपल्यात आणि राघवचं पोटॅटो लाईट खाणं सुरू आहे. आणि बाळा तू काय खायला दाखव, काय खायला दाखव. पोटॅटो लाईट खायलाय का बाळ? बर. आणि बाबा कुठे बसलेत आपले? समोर बसलेत. बरं ठीक आहे, चल आता आपण पोचल्यावर भेटू म्हणा शेगावला. आहो ते आनंद सागर चालू असेल तर तिथं पण जाऊ आपण. हा चला पोचलो होतो आम्ही, पाच मिनिटात पोचतो शेगावमध्ये. ते बघ ते बाळ बघ राहो गाडीवरच कसं उभं टाकलं होतं ते बाळ. इकडे आनंद सागर.
उघडा आहे, उघडा आहे.
आ हो पोचलो आम्ही.
बरोबर. इकडे उजवीकडे नाही ना.
हा आता गाडी लावू आपण पार्किंग मध्ये. ते बघ ते काका गेट उघडतात आता, बघ बरं. काका गेट उघडा म्हणा, माऊली माऊली गेट उघडा.
काय आहे अवेलेबल आठ नंबर सात जागा खाली आहेत म्हणतात अजून.
इथं बी लावता येते ना. हा इथं आहे पार्किंगची व्यवस्था. आता आम्ही जात मंदिराकडे. Bye Raghav, bye bye. नवीन बनवले जायला मंदिराकडे डायरेक्ट. हो देते, चला चला चप्पल काढायची आपल्याला तिकडे.
हे बघा राघव कसा बसलाय. राघव इकडे बघ, राघव. <laughs> दर्शन झालं, आता आम्ही आनंद सागर बघायला जायलो. आमच्या आई पेरू खायला लागले.
या पोराला जर समजा जमलं तर कोणी काही म्हणणार आहे का?
नाही, thank you.